हॅलो मुलांनो, कसे आहात? तर आज मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण दशक आणि एकक यांची बेरीज शिकणार आहोत. तर दशक हे आपल्याकडे काही मणे आहेत, हे बघा. तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे 10 मणे यांचा एक गट आणि एक मणी, असे 10 आणि 1 किती होतात? तर हे 10 मण्यांची मी इथे माळा बनवली. त्याच्यात आपण एक अधिक करूया. अधिक 1 बरोबर किती? हे अधिक अधिक 1. आता हे 10 आहेत, पण 10 मण्यांची एक माळा आहे. किती आहे? एक माळा. म्हणून आपण इथे 1 लिहूया. आणि हा एक सुटा मणी, म्हणून आपण इथे हा 1 लिहिला. 10 अधिक 1 म्हणजे 10 आणि 1 11 झालेत. आता बघा हां, आता हे 10 मणी आहेत, हे हा एक घेतलेला तो आणि आणखी त्याच्यात 1 घेऊया. 10 मण्यांची एक माळा आणि अधिक 2 बरोबर किती? तर ही माळा एक दशकाची म्हणून 1 आणि हे 2 म्हणून हे 2 झाले किती? 12. 10 आणि 2 किती झाले? 12. आता हे 10 आणि हे 2 आणि त्याच्यात अजून एक मिळवला, 3 झाले. हे 3 आणि हे 10. तर हे 10 आणि 3 किती होतात? तर हे बघूया आता आपण. हे 10 मण्यांची एक माळा आणि अधिक 3 सुटे मणी बरोबर किती? एक माळा म्हणून 1 आणि 3 सुटे मणी म्हणून 3. तसेच आपण 10 मण्यांची एक माळा अधिक आता आपण 4 घेऊया. किती? 4. म्हणून हे एक माळा अधिक हे 4 मणी म्हणून हे 4 दिले, 14 झाले. आता ही 10 मण्यांची एक माळा आणि सुटे किती घेऊया? सॉरी हा, हे 4 4 नाही, हे एक माळा आणि सुटे 5 घेतले. आता किती झाले? एक माळा म्हणून 1 आणि 5 असे लिहिले, झाले 15. आता ही 10 मण्यांची एक माळा अधिक आपण 6 मणे घेऊया सुटे. आता बरोबर एक माळा आणि हे 6 लिहिले, झाले 16. आता ही आपण इथे याच्यात अधिक 7 घेऊया.
10 मण्यांची एक माळा म्हणून 1 आणि सुटे 7 मणे म्हणून 7 झाले 17. आता बघा 7 झाले. आता इथे आपण अधिक 8 करूया. एक माळा 10 मण्यांची दशकाची आणि हे सुटे मणे 8 झाले 18. आता इथे अधिक 9 घेऊया. आता ही दशकाची एक माळा ती म्हणून 1 लिहूया आणि सुटे 9 मणे म्हणून त्याच्यावर 9 लिहूया. त्याच्या बाजूला झाले 19. आता ही दशकाची एक माळा आहे. अधिक आपल्याला 10 मणे आहेत आपल्याकडे. आता 9 झाले, त्याच्यानंतर 10 मणे म्हणून आपण एक आता इथे माळाच काढूया. हा दशकाची बघा, त्याच्यावर मणे घालूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असे हे 2 माळा झाले. बरोबर, हे 2 माळा झाले दशकाचे म्हणून दशकस्थानी 2 झालेत. आता इथे काहीच नाही, आपण 0 घ्यायचं आहे. झाले 20. बघा 11 12 10 अधिक 10 आणि 1 11, 10 आणि 2 12, 10 आणि 3 13, 10 आणि 4 14, 10 आणि 5 15, 10 आणि 6 16, 10 आणि 7 17, 10 आणि 8 18, 10 आणि 9 19, 10 आणि 10 20. हे आपलं 20पर्यंत पाढे झालेत. असे तुम्ही 2 माळा काढायच्या, अधिक 1 करायचं, मग 21 होणार. 2 माळा म्हणून 2 लिहायचे आणि सुटा 1 म्हणून त्याच्या बाजूला 1 लिहायचा, मग 21 होणार. तसे 2 माळा काढायचे, बाजूला 2 मणे घ्यायचे, असे करून हे 30पर्यंत करायचे, मग 40पर्यंत असं करत जायचं. आणि त्यानंतर आपण कशी गणितं करायची यापैकी कुठचं तरी एक आपण घेऊया. हां, तर आता हे आपण 14 घेऊया. 14 अधिक किती घेऊया? 12 घेऊया. 12. हे आपण गणित कसं करायचं तर आपण उजव्या साईडने गणित सुरू करायचं. ह्या साईडने हे किती आहेत? 4 आहेत. मग 4 काढायचे गोळे. 1 2 3 4. हे किती आहेत? 2 आहेत. मग आपण इथे 2 गोळे काढायचे. 1 2. आता हे सगळे आपण मिळवायचे. 1 2 3 4 5 6. किती आले? 6. म्हणून इथे आपण 6 लिहायचे. नंतर हे किती आहेत? 1.
हे किती आहेत? एक. मग त्याच्या बाजूला एक काढला. मग आता किती झाले ते? एक, दोन. मग हे इथे लिहायचे. आपलं उत्तर आलं 26. आता आपण हे घेऊया, 16 घेऊया. 16 अधिक 17 घेऊया. 17. आता हे किती आहेत? सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आणि काढताना एक एक अंक मोजतो तेवढाच काढत जायचं, फास्ट बोलून काढायचं नाही. सहा झाले. हे किती आहेत? सात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता मोजायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13. मग आता आपण इथे 13 पहिले लिहून घ्यायचे. हे बघा असे. आणि मग हे तीन आहेत ना, ते आपण इथे लिहायचे, हे तसेच ठेवायचे. नंतर इथे किती आहेत? एक मणी आहे. इथे किती आहे? एक मणी आहे, एकच काढला. आणि हे किती आहे ते पण इथे काढायचे, एक मणी. आता मोजायचे, एक, दोन, तीन, ते इथे लिहायचे असे. 33 उत्तर झालं. आता आपण वजाबाकी करूया. ह्याच गणिताची आपण वजाबाकी करूया. बघा हां. मग आता वजाबाकी करताना मोठी संख्या वर येणार, छोटी संख्या खाली येणार. तर आता 17 वजा 16, 16. बघा हां. आता सात मणी काढायचे पहिले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता हे किती आहेत? सहा. मग ते ह्याच्यातून घालवायचे आहेत, खोडून घालायचे असे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा गेले, मग किती राहिलेत? एक राहिला. मग तो आपण इथे एक लिहायचा. आता बघा, आता हे किती आहेत? एक मणी. मग आपल्याला किती घालवायचं आहे? एक घालवायचं आहे. घालवला, किती राहिलं? काहीच नाही, म्हणजे शून्य राहिलं, ते लिहायला नको. आपलं 17तून 16 गेले, एक राहिला, एक उत्तर आलं. अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करा, हां, गणित करा. आणि आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया अशाच वेगळ्या गणितासोबत, नाहीतर अजूनही वेगळे आहेत व्हिडिओ मराठीचे, त्याच्यासोबत. चला, बाय.